नमस्कार मित्रांनो, pathpurava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, महिला बचत गट घोटाळा भाग 2 मध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही भाग 1 बघितला नसेल तर सुरुवातीला जाऊन भाग 1 बघा, कारण त्याच्यामध्ये मी तपशीलवार सांगितले आहे की नेमकी घटना काय आहे, प्रकरण काय घडलेलं आहे, कशा प्रकारचा घोटाळा झालेला आहे, काळाबाजार झालेला आहे, याची तपशीलवार माहिती मी भाग 1 मध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण तक्रार केली होती या ठिकाणी, त्या तक्रारीला जवळजवळ 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. म्हणजे 1 वर्ष पूर्ण झालं तरी त्या तक्रारीवर कोणत्याही पद्धतीची कारवाई ही एका शासकीय विभागाने केलेली नाही आहे. आणि त्या शासकीय विभागाला कशा प्रकारे आपण पत्रव्यवहार करायचा आहे त्याची तपशीलवार माहिती मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तर कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ थोडीशी मोठी होईल, परंतु तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत आणि कुठेही स्किप न करता बघा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा मी सांगतो की मागचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर मागचा व्हिडिओ बघा, कारण की तो व्हिडिओ बघितल्याशिवाय ही व्हिडिओ तुम्हाला कळणार नाही, कारण की प्रकरण काय आहे हे तुम्हाला माहीत पडणं खूप गरजेचं आहे. तर कोणताही उशीर न करता आपण आपल्या कम्प्युटर स्क्रीनकडे जाऊया.
मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय की एक वर्षाआधी आपण एक तक्रार दाखल केली होती महिला बचत गटासंदर्भात. तर ही तक्रार आपण सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय म्हणजेच धर्मादाय आयुक्त यांचे कार्यालय असतं जिल्ह्याच्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी त्या संस्थेची नोंदणी होती आणि म्हणूनच त्या संस्थेच्या विरुद्ध आपण त्या धर्मादाय कार्यालयामध्ये एक वर्षापूर्वी तक्रार नोंद केली होती. जवळजवळ ही तक्रार नोंद करून एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. मी पण जास्त pathpurava केला नव्हता किंवा मी जास्त विचारणा केली नव्हती आणि म्हणूनच मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की अधिकारी वर्ग कशा प्रकारे दिरंगाई करतात. आपण एखादी तक्रार नोंदवल्याच्या नंतर जर त्याचा pathpurava सातत्याने आपण केला नाही तर आपल्या तक्रारीचं कशा प्रकारे केराची टोपली दाखवली जाते किंवा आपल्या तक्रारीवरती कारवाई करण्यासाठी दिरंगाई कशी होते, तर त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे ही आजची व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये एक वर्ष होऊन पण अधिकाऱ्यांनी काय कारवाई केली नाही, म्हणजेच नेमका हा प्रकार काय पुढे होणार आहे आणि त्या तक्रारीवर आपण ती तक्रार प्रोसेसमध्ये जावी किंवा त्या तक्रारीवर कारवाई व्हावी यासाठी मी एक दोन अर्ज देणार आहे. त्याच्यामध्ये हा पहिला माहिती अधिकार अर्ज आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. या ठिकाणी तुम्ही वरती बघाल तर जोडपत्र पहा नियम 6(1, तर माहितीचा अधिकार अधिनियम 2005 प्रमाणे आपण हा अर्ज केलेला आहे. याच्यामध्ये माहिती अधिकाराची 10 रुपयाचा शुल्क भरावा लागतो किंवा 10 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प आपल्याला माहिती अधिकार अर्जावर लावावा लागतो. त्या हिशोबाने या ठिकाणी मी इथं तो कोर्ट फी स्टॅम्प लावणार आहे. त्याच्या पद्धतीने बघा, प्रति माननीय जनमाहिती अधिकारी सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय, या ठिकाणी संबंधित ज्या कार्यालयामध्ये मला माहिती अधिकार अर्ज करायचा आहे त्याचा या ठिकाणी मी पत्ता लिहिलेला आहे. अर्जदाराचे संपूर्ण नाव, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी मी लिहिलेला आहे.
त्याच पद्धतीने पुढे तुम्ही बघाल तर विषय बघा, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये अर्ज, हा माहिती अधिकाराचा विषय आहे आणि आवश्यक असणाऱ्या माहितीचा विषय या ठिकाणी बघा. पुढे तुम्हाला मी सांगू इच्छितो की आवश्यक असलेल्या माहितीचा विषय हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो. या ठिकाणी बघा, मी जी तक्रार नोंद केली होती दिनांक 29/8/2023 रोजीचे आपल्या कार्यालयात दाखल तक्रारी नुसार निरीक्षक चौकशी, या ठिकाणी जी निरीक्षक चौकशी लागली तो चौकशीचा नंबर मी या ठिकाणी टाकलेला आहे. सदर प्रकरणासंदर्भात माहिती मिळण्याबाबत अर्ज सोबत जोडत आहे, म्हणजे जो काही तक्रार अर्ज मी केला आहे तो सोबत जोडत आहे, या ठिकाणी सोबत जोडायचा आहे आणि या तक्रारी संदर्भात मला माहिती हवे असा मी आवश्यक असणाऱ्या माहितीच्या विषयामध्ये विषय लिहिलेला आहे. तर पुढे बघा, आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील पुढील प्रमाणे. या ठिकाणी नंबर 1, आपल्या कार्यालयात वर नमूद केल्याप्रमाणे तक्रार अर्ज दाखल केला होता. सदर अर्जावर केलेल्या कारवाईविषयी मला तपशील माहिती मिळावी, त्यात सामनेवाला यांनी दिलेले जबाब व आपल्या विभागाकडून करण्यात आलेली कारवाईच्या माहितीच्या छायांकित प्रती मला सत्यप्रत करून माहिती अधिकार लोगो सहित मिळावी. या ठिकाणी मित्रांनो, मी जी तक्रार दाखल केली होती त्या तक्रारीवर त्या विभागाने काय नोटीस पाठवल्या समोरच्यांना किंवा त्यांनी काय लेखी अशी कारवाई केली, तसेच सामनेवाले यांच्याकडून जर काय म्हणणं आले असेल तर त्या म्हणण्याच्या ज्या प्रती असतील तर त्या मला माहितीसाठी मिळाव्या, त्या पण कशा साक्षांकित करून सही शिक्क्यांशी आणि माहिती अधिकार लोगो सहित, तर माहिती अधिकार लोगो सहित माहिती देण्यात यावी अशा प्रकारचा शासन निर्णय सुद्धा आहे आणि तशी मी व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती बनवलेली आहे. तर त्यामुळे आपण जशी माहिती मागितलेली आहे सही शिक्क्यानिशी तशीच माहिती त्यांनी आपल्याला द्यायला पाहिजे, जेणेकरून भविष्यात त्या माहितीचा उपयोग आपण पुराव्यानिशी ठोस पुरावा म्हणून त्याचा वापर करू शकतो. तर या ठिकाणी बघा, माहितीशी संबंधित कालावधी, या ठिकाणी मी 2023 साली तक्रार नोंद केली होती म्हणून मी काय लिहिलंय तर 2023 ते आज तागायतपर्यंत म्हणजे आजच्या तारखेपर्यंत तुमची काय जी प्रोसेस चालली झाली तर त्या दिवशी मला माहिती मिळावी. आवश्यक असलेल्या माहितीचे वर्णन छापील कागदी प्रती साक्षांकित करून. या ठिकाणी माहिती मी प्रत्यक्ष येऊन घेऊन जाईन, तसेच माहिती तुम्ही टपालाने सुद्धा मागू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे कशी माहिती हवी ती. बघा, अर्जदार दारिद्र्य रेषेखालील नाही, 10 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प अर्जावर लावलेला आहे. 10 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प आपल्याला लावायचा आहे. या ठिकाणी दिनांक, ठिकाण आणि अर्जदाराची सही या ठिकाणी मी आधी सही करणार आहे. आणि या ठिकाणी टीप मी लिहिलेली आहे, अर्ज दाखल केल्यापासून 30 दिवसांच्या विहित मुदतीत माहिती प्राप्त न झाल्यास किंवा चुकीची दिशाभूल करणारी माहिती, बनावट माहिती तयार करून दिल्यास जनमाहिती अधिकारी म्हणून आपल्यावरती माहिती अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 20(1 नुसार 25,000 पर्यंत दंड व कलम 20(2 नुसार शास्तीची कारवाई होऊ शकते, याची आपण दक्षता घ्यावी. म्हणजे आपण ॲडव्हान्समध्ये इन्फॉर्म करतोय अधिकाऱ्यांना की तुम्ही शिस्तीमध्ये नियमात राहून कारवाई करावी, नाही केली तर तुम्हाला शिक्षा होऊ शकते. तर अशा प्रकारची टीप सुद्धा आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. तर मित्रांनो, हा एक अर्ज आपण केलेला आहे, याच्यामध्ये स्पष्टपणे आपण विचारलेलं आहे की माझ्या अर्जावर तक्रार अर्ज दाखल केल्यापासून झालेली सर्व कारवाईविषयी मला माहिती मिळावी. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला कळून जाणार आहे की त्यांनी आपल्या अर्जावरती काय काय कारवाई केलेली आहे, एक वर्षभर त्यांनी काय नेमकं केलं, ही डिटेल्स माहिती आपल्याला या अर्जानुसार मिळून जाईल. मग त्याच्यानुसार ते डिले का झालं, मग त्यांनी त्याच्यावर काय केलं पुढे, ती एकदा माहिती आपल्या हातामध्ये भेटली की आपण बाकीच्या गोष्टी मार्गी लावणार आहोत. तर मित्रांनो, या तक्रार अर्जासोबतच किंवा या माहिती अधिकार अर्जासोबतच आपण अजून एक माहिती अधिकार अर्ज करणार आहोत, तो नेमकी काय आहे तो आपण बघूया. बघा मित्रांनो, सर्वांना तुम्हाला एक दुसरा माहिती अधिकार अर्ज दिसतोय, याच्यामध्ये सुद्धा मी सेम मध्ये नियम 6(1 पहा, माहिती अधिकारामधला हा नियम आहे, त्याच्यानुसार या ठिकाणी 10 रुपयाचा कोर्ट फी, त्याच पद्धतीने ज्या विभागात आपल्याला माहिती अधिकार अर्ज करायचा आहे त्याचा पत्ता या ठिकाणी मी टाकलेला आहे, अर्जदाराचे संपूर्ण नाव, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, विषय या ठिकाणी माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये अर्ज, त्या पद्धतीने सगळ्यात महत्त्वाचा त्याच्या खालचा जो विषय तो आवश्यक असलेला माहितीचा विषय. तर आवश्यक असलेला माहितीचा विषय काय, आपल्या कार्यालयात दाखल होणाऱ्या तक्रारींवर कार्यवाही करण्याचे प्रक्रियेविषयी मला माहिती मिळण्याबाबत. या ठिकाणी एक बाउन्सर मारलेला आहे आपण. या ठिकाणी मित्रांनो, ज्या विभागामध्ये आपण तक्रार अर्ज केलेला आहे त्या तक्रारीवरती त्यांनी एक वर्ष काहीच केलं नाही आणि म्हणूनच आपण हा दुसरा माहिती अधिकार अर्ज केला. त्याच्यामध्ये आपण त्यांना विचारतोय की तुमच्या विभागामध्ये अशा कोणत्याही ज्या तक्रारी येतात त्या तक्रारीवर तुमच्यावर कारवाई करण्याची जी प्रक्रिया आहे ती नेमकी काय आहे, किती दिवसात कारवाई व्हायला पाहिजे होती आणि नेमकी ते नियम काय आहेत, तर त्याच्याविषयी आपण आता माहिती मागवतोय. ते पण त्याला पण आपण नियम लावलेला आहे, असंच आपण माहिती मागत नाही, तर त्यासाठी सुद्धा नियम आहे. बघा, आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील पुढील प्रमाणे त्याच्यामध्ये बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 4(1 त्याच्यामध्ये ख मध्ये 3, 4 आणि 5 या ठिकाणी हा नियम काय आहे याची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, किंवा कलम 4 विषयी मी ऑलरेडी माहिती दिलेली आहे. कलम 4 अनुसार प्रत्येक शासकीय कार्यालयांना 1 ते 17 बाबींची माहिती ही स्वतःहून प्रसिद्ध करावी लागते आणि त्या कलम 4(1 ख 3, 4, 5 ची माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेली आहे. ती व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा या व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला ती व्हिडिओ देईल किंवा या व्हिडिओच्या आय बटनमध्ये सुद्धा ती व्हिडिओ आहे, ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये कलम 4 1 ख 3, 4, 5 मध्ये तरतूद नेमकी काय आहे त्याची तपशीलवार माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर बघा त्याच्यामध्ये काय म्हणले तर नंबर 1 मध्ये बघा, तक्रारीवर निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत अनुसरण्यात येणारी कार्यपद्धती तसेच पर्यवेक्षण आणि उत्तरदायित्व प्रणाली याची माहिती छायांकित प्रतीत साक्षांकित करून मिळावी. म्हणजे थोडंसं ही शब्दरचना किचकट आहे, पण तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. नंबर 1 मध्ये आपण काय मागितलंय की तुमच्या विभागामध्ये कोणत्याही तक्रारीवर निर्णय घेण्याची कार्यपद्धती काय आहे, किती दिवसात निर्णय घेतला पाहिजे, असं काय जे नियम आहे ते तुम्ही मला द्या. त्याच्यानंतर दुसरा बघा, तक्रार अर्ज निकाली काढताना स्वतःची कार्य पार पाडण्यासाठी त्यांच्याकडून ठरवण्यात आलेली मानके यांची माहिती मिळावी. म्हणजे एखादा तक्रार अर्ज पार पाडताना अधिकाऱ्यावर काय जबाबदारी ठेवलेली आहे, काय मानके ठेवलेली आहेत, तर त्याची त्यांनी कार्य कर्तव्य ती काय असेल ती तर मला नियमामध्ये तुम्ही द्या. त्याच्यानंतर नंबर 3 बघा, कोणत्याही तक्रार अर्जावर कारवाई करण्यासाठी अधिकाऱ्याकडे किंवा कर्मचाऱ्याकडे असलेले किंवा त्याच्या नियंत्रणात असलेले किंवा त्याच्या कार्य पार पाडण्यासाठी त्याच्या कर्मचारी वर्ग वापरण्यात येणारे नियम, विनियम, सूचना, नियम पुस्तिका, अभिलेख यांची मला माहिती मिळावी. तर मित्रांनो या ठिकाणी जो तिसरा मुद्दा आहे, या ठिकाणी कोणतीही तक्रार जेव्हा आपण दाखल करतो त्यावेळेला त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये कोणता एक नियम असेल, कोणता पण नियम असू शकतो, तो अधिनियम, विनियम, परिपत्रक, कोणताही जो नियम असेल त्या नियमानुसार त्यांना जी कारवाई करायला लागते तो नेमकी नियम काय आहे आणि कोणत्या नियमानुसार ती कारवाई तुम्ही करणार आहात तक्रारीवर, तो नियम मला द्या. कारण की प्रत्येक गोष्ट ही लिखित असते, लिखित स्वरूपात सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि तो नियम नेमका काय आहे तो मला द्या. या ठिकाणी ही सगळी गोष्टी माहिती आपल्याला या विभागाकडनं मिळणार आहे. समोर पुढे जाऊन सुद्धा मी सेम लिहिले की माहितीशी संबंधित कालावधी सन 2023 ते आज तारखेपर्यंत आवश्यक असणाऱ्या माहितीचे वर्णन छापील कागदी प्रती साक्षांकित करून माहिती मी प्रत्यक्ष येऊन घेऊन जाईन. अर्जदार दारिद्र्य रेषेखालील नाही, 10 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प अर्जावरती लावलेला आहे. या ठिकाणी ठिकाण, दिनांक, अर्जदाराची सही करून पद्धतशीररित्या हा फॉर्म अर्ज आपण दाखल करणार आहोत. तर मित्रांनो पहिला जो माहिती अधिकार अर्ज आहे त्याच्यामध्ये आपण त्या आपल्या तक्रारीवर काय काय कारवाई झाली याच्याविषयी विचारणा केलेली आहे, म्हणजे एक प्रकारचं टोचन लावलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरा एक आपण माहिती अधिकार अर्ज केलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या नियमावली आपण मागितलेल्या आहेत. म्हणजे दोन्ही गोष्टी आपल्याकडे जेव्हा असतील, दोन्ही गोष्टी पुराव्यानिशी आपल्याकडे असतील तेव्हा जबरदस्त मध्ये आपल्याला ते अधिकारी सापडणार आहेत की त्यांनी नेमकी किती दिवसामध्ये करायला पाहिजे होती आणि किती दिवसामध्ये केलेलं आहे.
या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला या दोन अर्जांच्या माध्यमातून पद्धतशीर मिळेल आणि हे दोन्ही अर्ज त्यांच्या कार्यालयामध्ये पडल्याच्या नंतर त्यांची बत्ती गुल नक्कीच होईल. या ठिकाणी मित्रांनो, आता गणपती येत आहेत, तर गणपती नंतर मी दोन्ही अर्ज दाखल करणार आहे, कारण की आता जर गणपतीमध्ये हे दाखल केले तर मला गणपतीच्या टायमाला सुनावणींना बोलवतील किंवा कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी बोलवतील आणि म्हणूनच मी आता गणपतीनंतर हे पद्धतशीर दोन्ही अर्ज त्या विभागामध्ये दाखल करणार आहे. दाखल केल्याच्या नंतर त्याचं पुढे काय होणार आहे याच्या तपशीलवार व्हिडिओ सुद्धा मी बनवणार आहे. त्याच्यामुळे जे कोणी माझ्याकडे नागरिक आहेत, सबस्क्रायबर आहेत, काही बऱ्याचशा निगेटिव्ह कमेंट सुद्धा माझ्याकडे येतात, काही होत नाही सर, कसं काय करायचं, तक्रारीवर 2 वर्ष झाली, 1 वर्ष झाला, काय हालचाल करत नाही. तर आता हे दोन अर्ज पडल्याच्या नंतर त्यांच्या कशा हालचाली सुरू होतील तर त्याचं प्रत्यक्ष उदाहरण तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करून ठेवा. तसेच या तक्रारीवर पुढे कशा प्रकारे कारवाई होणार आहे याची डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहेत. बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, म्हणजे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या अशा अधिकाऱ्यांविरुद्ध किंवा अशा कार्यालयांविरुद्ध तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.